आपण बघत आहात D P A news Marathi, शोध सत्य बातमीचा.
डॉक्टर आंबेडकर जयंती निमित्त सातपूर शहरात शिंदे शाही गीतांच्या कार्यक्रमाचे आयोजन. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे तेहतीसावी जयंती देशभरात मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. नाशिक शहरातही ठिकठिकाणी जयंतीचे आयोजन करण्यात आले होते. शहरातील सातपूर परिसरातील सिद्धार्थ चौक, स्वारबाबा नगर येथे रविवारी भीमजन्मोत्सव समितीच्या वतीने दरवर्षीप्रमाणे यावर्षी कार्यक्रमाचे आयोजन सातपूर प्रभागाचे माजी प्रभाग सभापती प्रकाश लोंढे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले होते. यावर्षी देखील महाराष्ट्राचे सुप्रसिद्ध ख्यातनाम गायक मिलिंद शिंदे, मधुर शिंदे यांच्या शिंदे शाही बाणा भीमजल्लोष गीतांच्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते.
पी एल ग्रुपचं हे वादळ, पी एल ग्रुपचं हे वादळ आहे जिवंत भीम चळवळ लोंढे साहेबामुळे. आहे जिवंत भीम चळवळ.
जगतो या रॉयल बनून वागतो या, वाटलं मनाला काही करायचं कधी बी तुफानी करतो या. अरे उजेड पाडील काना खाली काढील, अरे उजेड पाडील काना खाली काढील, अरे बोलायची टाक तुझी काही र. अरे शिस्तीत रा बेट्या उडू नको जादा, मी जय भीमवाला.
या कार्यक्रमास नाशिक पश्चिमच्या आमदार सीमा हिरे, माजी नगरसेविका नंदिनी जाधव, उषा शेळके, गुरु शिष्य जयंतीचे प्रकाश महाजन, ॲडव्होकेट प्रशांत जाधव, कपालेश्वर मंदिर ट्रस्टचे अध्यक्ष अक्षय कलंत्री, तसेच भारतीय जनता पार्टीचे महेश हिरे, महाराष्ट्र माथाडी कामगार संघटना व जनरल युनियनचे संस्थापक दीपक लोंढे, नगरसेवक दीक्षा लोंढे, महाराष्ट्र राज्य पी एल ग्रुपचे संस्थापक भूषण लोंढे, सातपूर शहर भीम जन्मोत्सव समितीचे अध्यक्ष ज्वालाभाऊ प्रसाद उपस्थित होते. यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करण्यासाठी रविवारी सकाळपासून राजकीय, शासकीय, सामाजिक, उद्योजक अशा विविध क्षेत्रातील मान्यवर खासदार, आमदार, आजी माजी मंत्री यांनी भेट दिली. यावेळी आलेल्या मान्यवरांचे फेटे बांधून स्वागत करून सातपूर प्रभागाचे माजी सभापती यांनी आभार मानले.
त्यांचं मनापासून अभिनंदन. ज्यांनी मदत केली त्यांचं पण अभिनंदन, ज्यांनी मदत केली नाही त्यांचं पण जोरदार टाळ्या, एकदम जोरात स्वागत. धन्यवाद. असेच प्रेम, आपुलकी आणि जिव्हाळा आमच्यावर राहू द्या. या लेकीबाईला बोलायचं होतं, सर्वांना गाणे म्हणायचे होते, पण आता शिंदेशाही, खरा शिंदेशाही बाणा धमाल डान्स सुरू होईल आणि आपल्याला पाच मिनिटं बाराला कमी असताना किंवा एक मिनिट कमी असताना काही जरी झालं तर आपला नेहमीप्रमाणे शिरस्ता धम्म गाथा घेऊन आपण त्याचा समारोप करणार आहे. परत एकदा सर्व जाती धर्माचे लोक आले, सर्व आया बहिणी आल्या, लहान लेकरं, वयोवृद्ध, पत्रकार, छायाचित्रकार, अधिकारी, सीपी, एस पी, पोलीस अधिकारी, कर्मचारी, सर्वांचं मनापासून अभिनंदन करतो. कळत न कळत भावनेच्या भरात काही बोललो असेल, कळत न कळत कोणाचा अपमान झाला असेल, पण माझी भावना तशी नसते. प्रेम, आपुलकी आणि जिव्हाळा निर्माण करण्याचं काम तुम्हाला मला करायचं. हे कायमस्वरूपी करण्यासाठी मी बघितलं की नारा भाऊ तो एकदा वरती आला नाही, भूषण एकदा वरती आला नाही, वस्ताद नाही, विक्या नाही, समाधान नाही, ते वेळही नाही, कोणीच नाही. तुम्हीच माझे नातेवाईक आहात, तुम्ही माझा परिवार आहात. मी नातेवाईकापेक्षा तुम्हाला जास्त प्राधान्य देतो आणि तुमचा तुम्ही स्वतःसाठी एकदा जोरदार टाळ्या करा. तुमचा वरती हात करून, वरती हात करून धन्यवाद. कर्मचारी, छायाचित्रकार, पत्रकार, नगरसेवक, नगरसेविका, मित्र परिवार, सर्व जाती धर्माचे लोक, स्टेजवाले, मांडवावाले, लाऊडस्पीकरवाले, मदत करणारे, खुर्च्यावाले, सर्वांचं मनापासून अभिनंदन, आभार. परत मस्तीत पण शिस्तीत धन्यवाद. जय भीम, जय महाराष्ट्र, जय संविधान.
अतिशय कार्यक्षम असलेले जुने सहकारी, त्याचबरोबर या भागात, या सातपूर परिसरात सतत काही ना काही कार्य कार्य कार्याने कार्यशील असलेले आपले सर्वांचे आवडते प्रकाशजी लोंढे, त्याचबरोबर भूषणजी लोंढे, दीपकजी लोंढे, दीक्षाताई लोंढे यांनी आयोजित केलेल्या आजच्या या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीच्या निमित्ताने आपल्यामध्ये उपस्थित असलेल्या नगरसेविका इंदू मावशी नागरे, त्याचबरोबर उषाताई शेळके, नंदूजी जाधव, महेशजी हिरे, त्याचबरोबर इथे उपस्थित असलेल्या पवारताई, जाधवताई, देवरेताई, राष्ट्रवादी काँग्रेसचे शहराचे अध्यक्ष रंजनभाऊ ठाकरे, उपस्थित असलेले सर्व या कार्यक्रमासाठी सर्व पक्षाचे, सर्व या परिसरातील सन्माननीय बंधू आणि भगिनींनो, या वर्षी अतिशय सुंदर असा कार्यक्रमाचं आयोजन प्रकाशजी लोंढे यांनी केलेलं आहे. खरं तर दरवर्षी आणि अनेक कार्यक्रम मोठ्या स्वरूपात आपल्या या परिसरात सतत प्रकाशजी लोंढे हे आयोजित करत असतात. आज फक्त आपल्या परिसरातच नाही तर संपूर्ण देशभर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती ही खूप उत्साहात साजरी केली जाते. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला संविधान दिलं आणि त्या संविधानावरच आज आपला देश हा सुरू आहे. प्रत्येक नागरिकाला समान हक्क समान न्याय हा मिळाला पाहिजे याकरता संविधान हे निर्माण केलेलं आहे आणि त्यामुळे कायद्यासमोर सर्वजण समान आहेत हे डॉक्टर बाबासाहेबांनी आपल्यामध्ये विचार रुजवलेले आहेत. शिक्षण हे किती महत्त्वाचं आहे हे आपल्याला पदोपदी प्रत्येक उदाहरणातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलेलं आहे. आणि त्यामुळे मी आज इथे उपस्थित असलेल्या प्रत्येकाला सांगेन की आपले मुलं असतील, आपल्या मुली असतील, यांना खूप शिकवा, यांना मोठं करा, कारण शिक्षण हेच एक शस्त्र आहे, हे एक अस्त्र आहे की ज्याच्यामुळे आपल्या या समाजात आपण ताटमानेने वागू शकतो, आपण फिरू शकतो. आणि त्यामुळे शिक्षणाचा प्रत्येकाला अधिकार आहे, प्रत्येकाने शिक्षण घेऊन मोठं व्हा एवढंच या निमित्ताने सांगेल. त्याचबरोबर लोकसभेच्या निवडणुका पुढच्या टप्प्यात आहेत. आपल्या सगळ्यांनी आपल्याला संविधानाने दिलेल्या मतदानाचा अधिकार बजावा आणि लोकशाहीचा उत्सव साजरा करा, लोकशाही मजबूत करा एवढंच या निमित्ताने सांगेल. आपल्या या संपूर्ण टीमचं मी खूप मनापासून कौतुक करते, कारण एक उपक्रम करायचा म्हणजे सोपं नसतं, परंतु एवढ्या मोठ्या प्रमाणात सगळं आयोजन करायचं हे फक्त प्रकाशजी लोंढेच करू शकतात. आणि मुळे त्यामुळे मी त्यांच्या सर्व टीमचं खूप मनापासून कौतुक करते की खूप सुंदर अशा कार्यक्रमाचं आयोजन आपण इथे केलेलं आहे आणि लोकांना आनंद दिला आहे, त्याबद्दल आपल्या सगळ्यांच्या वतीने त्यांचा आभार मानते. सगळ्यांना मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीच्या निमित्ताने मनपूर्वक शुभेच्छा देते. जय भीम. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
गीत गायनाच्या कार्यक्रमाचा मनमुराद आनंद घेण्यासाठी संध्याकाळी सातपूर शहर परिसरातील नागरिक, भीमसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
D P A news Marathi, जनतेचा न्याय हक्कासाठी एक पाऊल पुढे. आवाज जनतेचा, विश्वास जनतेचा. D P A news Marathi.